सुरवसे वस्तीच्या शिक्षणप्रेमी नागरिकांनो नमस्कार. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून बालिका दिनानिमित्त आपल्या वस्तीवरील जिल्हा परिषदेच्या शाळेतील चिमुकल्यांच्या व्यावसायिक कलागुणांना वाव देण्यासाठी एक आगला वेगळा सोहळा रंगला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरवसे वस्ती, भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर आयोजित करत आहे भव्य बाल आनंद मेळावा आणि बाजार डे. हो, जिथे आमचे बालगोपाल बनले आहेत छोटे व्यावसायिक आणि त्यांनी मांडला आहे आपला हक्काचा बाजार. शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. टाइम सकाळी ठीक नऊ वाजता. ठिकाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरवसे वस्ती, भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आमच्या या चिमुकल्यांच्या उत्साहाला दाद देण्यासाठी आणि त्यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली त्याबद्दल आपले हार्दिक स्वागत. निमंत्रक शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरवसे वस्ती आणि समस्त शिक्षक वृंद. धन्यवाद.
तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढण्याचा मान मिळवला. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरुद्ध बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
खरंच झेलले शेणाचे गोळे तिने, झेलल्या कर्मठ विखारी नजरा. ज्योतिबाची सावित्री ती, स्त्रियांसाठी तिने केला खुला शिक्षणाचा झरा. जरा न हरली, जरा न डगमगली, कैक आली संकटे जरी घरा, सदैव राहिली तत्पर ती. शिक्षित करण्यात समाज सारा अज्ञानाच्या काळोखात खितमत पडलेल्या दीनदलितांना प्रकाशाचा मार्ग दाखवणाऱ्या खऱ्याखुऱ्या विद्येच्या दैवत म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असं म्हटलं तरी मला वाटतं की ते अतिशयोक्ती ठरणार नाही. आणि खरं तर thank you Kashid sir आणि ढेंबरे सर, तुम्हा दोघांनाही. आपल्या इथे एवढे पॉझिटिव्ह असणारे टीचर्स असताना सुद्धा आपण आपल्या मुलांना झेडपीच्या स्कूलमध्ये न टाकता आपण त्यांना इंग्लिश मिडियमला टाकतो. तर एखादा पाण्याचा थेंब असेल, तो पाण्याचा थेंब जर एखाद्या गुलाबाच्या फुलावरती पडला तर तो सोन्याच्या प्र तर तो सूर्याच्या प्रकाने प्रकाशाने सोन्यासारखा झळकत असतो. तोच पाण्याचा थेंब जर समुद्राच्या पाण्यामध्ये पडला तर तो त्या पाण्यासारखाच खारा होऊन जातो. पण तोच पाण्यात तो पाण्याचा थेंब जर भासक्या तव्यावरती पडला तर तो पाण्याचा थेंब जळून राख होतो. म्हणजे त्याचं स्वतःचं असं काही अस्तित्व राहत नाही. म्हणजे पाण्याला कितीही महत्व असलं तरी त्याची संगत कोणासोबत आहे याच्यावरून त्याचं महत्व ठरलं जातं. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात मात्र रोज नवी दिशा असावी. घरट्यांचं काय, कधीही बांधता येते, क्षितिच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द मात्र उरात असावी. Thank you.
फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये झाला. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, केवढ्याला आहे? दहा रुपये द्या. द्या, एक प्लेट द्या. वीस रुपये दे.
मी कितीचे घेतलं जामन? मी किती दिलेत पैसे? बाकीचे माघार दे.
आणि माझी शूटिंग घ्या.
बाकीचे.
घेवड्याच्या शेंगा झाला.
हम्म.
टोमॅटो घ्या टोमॅटो, लिंबू घ्या लिंबू, लिंबू काय लिंबू घ्या लिंबू.
हम्म. मन मन हा हा.
पिंडी दहाला पिंडी.
कशाची मन की कशाची पेंडी आहे दहाला म्हणायचं?
दहाला दोन दोन रुपयाला कुरकुरा, दोन रुपयाला कुरकुरा, दोन रुपयाला लॉलीपॉप, दोन रुपये. चिवडा घ्या चिवडा, दहाला एक, वीसला दोन, खमंग चिवडा, कुरकुरी चिवडा, चिवडा घ्या चिवडा. झपट घ्या झपट झाला.
काय काय आहे? दही दही धपाट आहे ना? मन की तसं दही धपाटा म्हण.
झपट झाला.
हा हा,
घ्या की.
केवढ्या लावलं? केवढ्याला लावलं? हा, द्या द्या मला एक, मला एक द्या. हा, दहा पेंडी काय? बर, मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल. हा,
हा
मन मन मन, हा मन.
मन दहाला कशाची पेंडी आहे?
हा, इथंच राहू द्या, शूटिंग काढून ठेवायचे मला. मी तुला याचे पैसे देतो परत. राहू दे,
हा खावा की. तुमचं घ्या, तुमचं घ्या.
शूटिंग आपलं राहिलं.
थांबा थांबा.
पाचला द्या की, पाचला, पाचला द्या घ्या हो, पाचला नाही का? बर, ती कोथमीर केवढला? दहाला जाय का? बर, ठीक आहे. पुढं चला, पुढं.
हा
दहा रुपयाला पिंडी, दहा रुपयाला पिंडी.
कशाची पेंडी आहे मन की? हा मन की दहा दहाला कोथिंबीरीची पेंडी म्हणायचं. हा कोथिंबीर दहा रुपयाला.
दहा
घ्यायचं
ते वांगी पण दहाला पावशेरच लावता
काय घ्यायचं सांग ना आणि त्याला पैसे पैसे त्याला पैसे हा माघार घेऊया दहा रुपये माघार द्या म्हणा. ए, त्याला सांग ना पाहिजे, सांग ना पाहिजे, सांग म्हणा, सांग ना पाहिजे, सांग ना, सांग ना. वडापाव नको आहे. घे दहा रुपये.
अरे मोठ्याने वरडायला लागते, तुझं खपल.
दादा मान करा वडापाव. अरे सांगता ना पैसे किती तुझं? हा चल. काय विकायला? हा ठेव इथे समोर ठेव. कितीला आहे?
पाचला एक, पाचला एक म्हणायचं.
काय जरा गुरु किती आहे?
शिरपुर.
हम्म. इकडे आण.
वडापाव बी आणि इकडे.
ठीक आहे, गुलाबजामुन
तू सांगशील इकडे माझ्याकडे चप्पल कुठे आहे तुझी?
हो सर.
हो कॅरी बॅग आहे मामी तिथे एखादी.
ॲटम लयच भारी काढलाय तुम्ही, लयच भारी ॲटम आहे. आम्हाला जामन राहते का नाही?
दोन प्लेट द्या, दोन प्लेट.
ओ, आम्हाला राहते का नाही जामन?
एक एक गटामध्ये संपतंय.
तुम्ही घेताय
मी एक घेतो, तुम्ही एक घ्या. मी दोन घेतो. हा मला एक दे.
ते किती रुपये द्यायचं?
हा मी पैसे दिलेत, मला एक बिस्किट पुढे दे ना.
सुटायचं काय? सुटायचं का?
ते अगोदर आलं पाहिजे.
सुटायचं का?
हा माझं
पन्नास. मला दहा रुपये दिलं, माघार किती देणार आहे? राईट. हा
दहाला किती? दोन.
तो मला एक पुडा. आता हे तर तीन, म्हणजे आता मी एकूण मला किती द्यायचो? मागाचं एक दे की ना, हे तर तीन दे, हे तर तीन दे.
हिशोब अगोदर व्यवस्थित करा.
हा, हे ही तीन, बरोबर का? हा, आणि मागाचा एक, मागाचा एक तुला दिलेला. हा, आता सर तुमचं द्या काय आलं का माझं?
चाळीस आलं का?
मगा दहा दिलेलं आणि हे तीस. मगा दहा दिलेलं तुला, पण पुढे घेतलं नव्हतं ना मी.
आम्हाला द्या. किती? तीन द्या. एक, दोन, तीन.
पण पैसे कुठे आहेत?
तीन. ओके.
हा उरलेले पैसे द्या.
आता पगार किती देणार तू? शंभर सत्तर. हा, सत्तर दे.
हा.
हा, आलो आलो आलो, तुमच्याकडे आलो, थांबा.
आणि ही कितीला आहे? ही सांगितलं नाही.
कुणी धपाट कुणी आणलंय?
कुठं आहे? दे एक दहा रुपये द्या.
केवढ्याला आहे? चला आम्हाला एक द्या दहा रुपयाचं. मला दहा रुपये द्या चला.
अरे काय करा, अगोदर माझं सत्तर दे, मग तुला दहा रुपये देतो मी.
हा मला बांधून दे दहा रुपये चल. तो ही मला दहा रुपये घे हे. हम्म. हा, मला बांधून दे चटणी ती टाकून. दोन दे दोन थांब. हा, दोन दे बांधून.
दोन्ही बघ सत्तर आहेत का?
तो ती मागा दहा दिल का नाही?
जास्त जास्त जाते ते बघ, तसं नाही द्यायचं.
ती दहा आणि ही दहा दोन्हीच दे. दे बांधून.
वीस वीसच्या नोटा लावायच्या बघ, आहे का जास्त पैसे झाले ते
हा अजून टाक चटणी. जरा जमून द्या घ्या मावशी. किती लाव माग लावलंय तुम्ही मावशी?
ए लागा धपाट दे गेला का आम्हाला
कमी होत नाही पैसे.
हा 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 बस. तुम्ही बांधा तिला बांधा.
धपाट. हा एक धपाट दे आपल्याला पॅक कर नाही द्या कागदात दे.
आम्हाला दोन द्या.
पैसे आला का तुम्हाला काकू? पैसे आला का? आला पैसे.
पैसा पोरांना कळला पाहिजे महत्व आहे.
चिवडा मला घेतलाय तरी पण द्या अजून एक. दोन दे.
शरदला संपला नाही.
हम्म. आपल्याला धपाट दहा रुपये.
हा हो दे.
हा आणि एक धपाटे दे म्हणजे तीस रुपये दे.
पैसे किती झालं?
धपाट दे दे धपाट पॅक कर
ट्वेंटी,
वीस म्हणाय.
की.
हा ट्वेंटी रुपये झालं.
हा ही बेस घ्या.
ए धपाट दे.
आला का पैसे?
किती पैसे? पार्सल नाही का? पार्सल नाही का?
पार्सल आता इथंच खायला आपण खायचं इथं इथंच खायचं.
बरं आता आमचं तिथं ठेवा मग आम्ही हे बाई
हा हा आम्ही जाताना नेतो बरं का.
सुटे सुटे घ्या.
आम्ही जाताना खातो.
झालं किती? दोन
लय स्वस्त आहे ते. पाच पाचला लावा की पाच पाचला.
काय कर त्यात कशाला ठेवतोय?
अहो एवढं महाग असतं काय?
हा दे एक पेटी चल.
त्यात ठेवू नको रे.
पाचला लावा. पाचला पाचला देत असतात घेणार आम्ही बरं का?
जा की उठ तू आता. आईला गोळा करायला लावती.
हो पाचला देताय का?
काके ते दोन वाट्या दोन सरांच्या नाही त्या बाकी गोळा करून झालं.
द्यायचा मुनावा असं करताय. मग द्या एक पेंडी मला बी एक द्या.
ते दोन थांबलाय पाठी. झालंय झालंय. काय खायला तुला?
हो मी पन्नास दिले मला माघार किती येणार?
घर नाही आलं.
हा वीस.
कुठं घर नाही?
इधर आधी पन्नास
जायचं. हा फिरून ये, तुला काय खाय असलं खा जा.
हो पाचला किती? चाळीस. मी पन्नास दिले तर मला पन्नास द्याय पाहिजे. नाही मी पन्नास दिलं मला पन्नास द्याय पाहिजे ना माघारी.
एक पेंडी घाल राहतो मी.
इथे हो पाच रुपयाला किती?
संपलं बरं का?
चला किती महाग लावताय तुम्ही? हा होय
अर्धा किलो कर, अर्धा किलो. किती आहे? पाव किलो का?
मला पाव किलो बरी. पाव किलो मी दोनशे पन्नास ग्रॅम असत.
कर अजून पाव किलो, अजून पाव किलो.
अजून पाव किलो बरी तू मोजायची तू दोनशे पन्नास ग्रॅम होतोय बघायचं.
कुठे गेला कॅमेरा?
ती काय पाठी मागायची.
हा, टमाटे पाव किलो दे. बरी तू मोजायचं नाही.
बाजार तुमचा आम्ही संपवलं होते. किती झालं?
पाव पाव किलो झालं ना? किती रुपये झालं?
दहा नुसतं दहा वीस. टमाट्यात किती आहे? हा कर, टमाटर पाव किलो कर.
हे बघ, वीस घे. बरी वीस घे.
हम्म.
ठेव तिथं. माझं दिलं बरं का?
किती झाले? वांगी दहा रुपयाची घेतली आणि ही दहा रुपयाची झाले का बरोबर? परी किती झालं?
बरे आला का पैसे?
हिशेब आहे का तुझ्याकडे? नाही.
हा करताय.
ए, एवढं महाग असते का? हे बोर कसे ते बोर कसे ते?
पाच रुपयाला
पाव एक चालतंय का?
संपलं सगळं तुझं.
द्या बोर द्या.
काय अरे सगळं संपवलं, जामन संपवलं.
काय ठेवलं ना आम्हाला.
एक
खाज्या केवढा लावला खाज्या?
पैसे
एक धपाट द्या मला, एक धपाट दे.
बर बर, मला खाज्या द्या
ए
हे श्रेया, धपाटे कितीला आहे?
धपाट दे.
आणि हे द्या बोर.
कितीला एक धपाट?
किती रे धपाट सांग की.
किती झालं पैसे बोराचं?
ए तिकडे दहाला दोन आहे ते.
काय लागा
हे बोर केवढ्याला आहे? हा
ओ मामा, ओ मामा,
धर पैसे धर.
बघा,
मला बस बस एकच द्या मला.
आम्ही एकच घेतले तात्याने मी खायला.
तीन खाजे ही.
मात्र दोन द्या घ्यावं.
नाही श्रेयाला विचार की ए, श्रेया किती पैसे आहेत माघारी म्हणून श्रेयाला.
आलं का तुमचं पैसे?
प्रिया पैसे किती माघार देऊ?
हो, दोन खाजे द्या, दोन खाजे द्या, दोन खाजे बांधून द्या, पेपरात बांधून द्या.
ह्यानं सांगितलं
किती झालं?
ह्यानं सांगितलं का?
दहा कसं?
आणि हे बोराचं बोराचं आता हे बघ, आता याला हिशोब तो बघायचा.
पाचला
बोराचं दहा, खाज्याचं किती दहा, वीस झालं. मी शंभर दिलं, मला माघार किती येणार?
तीन खाजे
शंभराचं वीस वजा करायचं,
एकशे वीस.
तीन खाजे तुम्ही किती
करते बरोबर ते.
सांगितलं धपाट दे.
शंभर तर दहा माघारीला किती झालं? त्याच्या अलीकडे दहा, नव्वद, त्याच्या अलीकडे दहा.
ए, सुट असल्याशिवाय बाजार देत नाही म्हणायचं.
ठेव दहा वीस करत जा, सांग तुला.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ
हम्म साठ, हम्म हम्म ऐंशी झालं का?
ऐंशी.
हा झालं ऐंशी.
ऐंशी. आणि ही शंभराला ही दोन झाली बोट. मला माघार किती द्यायचं?
ऐंशी ऐंशी म्हण.
ऐंशी रुपये.
आणि ऐंशी माघारी मग मोजून द्या. मग गच भरला डबा. स्वप्नात तर होतं का असं बारकी पोर बाजार करतील म्हणून?
तीन खाजे
तरी वडापाव आणि
मग नाही, जास्त आला लागल तरी अजून एक आयटम राहिला बरं का चहाचा.
संपलं लय लवकर संपलं. मला वाटलं एवढं कुठलं म्हणून हा
चहा बनवाय पाहिजे. ऐंशी रुपये तुम्ही मोजून द्यायचं.
दादा मापून द्यायचं एक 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 नोट द्यायची, दहा वीस तीस म्हणायचं.
दहा धरा म्हणाय दहा.
हे दहा घ्या म्हणायचं.
हा
ये.
मला द्यायचं माझ्याकडे.
हा
हा
पंपावर जाऊन दोन हजार रुपये सुट्टी करून आणलं होतं.
साठ. अजून अजून वीस.
संपलं का मग? संपलं का?
हे बघा, असं करा, ही दहा, ही वीस, हा ही तीस, ही चाळीस, ही पन्नास, साठ.
जावा. नाही श्रावण आहे ती हे कितीला विचार ते
साठ आणखीन सत्तर आणि ऐंशी
अजून घे, अजून दोन दागी, दोन दहा दागी वीसची काढ मग जमते.
वीसची नोट काढ, एक वीसची नोट. सुट्टी लागेल की अजून?
आता हे ऐंशी झालं का बघ बरोबर.
मापू आता तुला माप येत आहे.
आता कसं करायचं तुला सांगतो.
झालं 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 चाललंय, कर नका.
हे बघ, हे ऐंशी झालं का? बोर दहा नव्वद आणि ही दहा शंभर, असाच हिशोब करायचा.
हा या या आम्हाला ही द्या दहा रुपयाचं. हा
हा दे दोन चार दे, चार आहे बघ दोन दहा रुपये त्यांना माघार दे.
नाही नाही दोनच
पेपरात द्यायचं
असं पार्सल तसंच असतंय.
गोळा करायचं नीट.
पुढल्या वेळेला ह्यात सुधारणा होणार.
सुधारणार शंभर टक्के सुधारणार.
असं आहे हो, पुढल्या वेळेला अजून सुधारणा होणार.
कळतंय त्यांना.
हा, जास्त कळतंय ना.
ठेवा पिशवीत ठेवा हळूच.
आता ती येड्यान झाली बांबल त्यांना नीट
हा
हा
कळणार
बांबल्यान झाली जरा
श्रावण्या
वीस दिल तर वीस.
हा
आता किती आलं माघारी?
दहा दिलं म्हणा माघारी.
बरोबर का? आलं का?
ती आपण
चला, केवढ्याला आहे?
हो चला सर आम्हाला द्या.
जरा दोन दे घ्या वाटतं.
ए कितीला आहे?
आम्हाला बांधून द्या दोन बांधून बांधायचे पार्सलचे पाहिजे.
एक त्याला
तुम्ही आणलं ना काय पार्सल? बांधून द्या, दही खाणार नाही, दही नाही. दोन
अगं पाव पाव बांधून शंभर रुपयाची पाव आणखी
ठेव का आम्हाला द्या दोन,
आता काय दही न्यायला लागल हो, दही नसेल घरी. परत भाऊ जाताना बघू आपण.
आम्हाला दोन द्या. श्रेया ए बाजार कोण करायला लागले?
राहिलं का? बर बर बर. ए कुठे गेला?
मम्मीच बाजार करायला लागली. तू काय
चला का? किती झालं? किती झालं? मी दोन घेतली, किती झालं? एक केवढ्याला आहे? मग दोन्हीच किती झालं?
वीस.
वीस रुपये. आणि मला दहा रुपये माघार दे आता.
दहा कसं माघार द्यायचं? तुला किती दिले ते?
किती रुपये झालं?
मग तुझ्यापाशी किती दिले ते?
तीस रुपये. तुला वीस दिलं म्हणजे दहा कसं माघार देते मला? बरोबर आलं म्हणायचं. काय म्हणायचं?
हा बरोबर झालं म्हणायचं.
बरोबर आलं म्हणायचं.
शंभर मधलं द्या उरलेला.
हा, मग सरला माघार किती द्यायचं? सरांना माघार किती द्यायचं? सरांना ऐंशी रुपये माघारी.
आम्हाला पुढे लय बाजार करायचा आहे अजून. संपत आला बाजार सगळा. तेव्हा तिकडे संपला, उठले बाजार तेव्हा.
अरे बाजार संपला.
अरे आता मला बाजार करा राहिला नाही शिल्लक.
विराज, काय राहिले का नाही? संपलं का? हाय की लिंबू?
आज काय शनिवार बाजार जायचं काय करायचं?
दे की ऐंशी रुपये.
ए बाजार फुल झाला.
ए ते तेवढा माईक तेवढा.
नाही, आधी विचारतो घरी आहे का म्हणून. घरी असतं तर मग नाही अडचण. मोजून ती बरोबर.
जामून संपलं का?
जामन एका झटक्यात संपलं.
ह्याचा वडापाव आणि ह्याचा जामन हे
चहा हे असलं गोड पदार्थ आहे संपते हो.
साठ, अजून वीस घे.
दोघांचा लवकर हे झालं.
माहिती का सुट? साठ, सत्तर, अजून दहा.
आता झालाय वाटतं, आता हिशोब केला वाटतं.
नोटा तशा नाही नीट अशा एक सरळ करून मोजायच्या, तसं ना हे करत नाही.
हा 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 तर मग ऐंशी म्हणजे सरांचं.
पाचला एक आहे का? दे. एक एक दे. आता मगाच घेतले तर लय होत आहे नाही का?
सरकीकडे.
दोन चार पेंड्या झाल्या कोथिंबीरीच्या बरं. त्यांचं घ्यायचे लिंबू घ्यायचे, थांबा. बघ कसं आहे?
धपाटा लय भारी, एकच नंबर धपाटा झालं.
कोंबड्यान केले पाठवून.
नाही गोळा.
त्याला पाणी दे, त्याला पाणी तर आणून दिलं असेल ना.
या.
बाकी राहू दे.
दोन झाला.
आणलं मीठ.
सलीपूर झाला आपल्या बाजार सलीला. सलीला पैसे राहू दे आता.
चल, कुठं नाही.
मग पोट पडायला.
ये.
बँकेत टाका आता बँकेत. दोघा दोघांना निमून निमून टाका बँकेत हा.
बदल दिसतोय अमोल, बदल दिसतोय.
रिस्पॉन्स चांगला दिला लोकांनी. होय.
आपल्याला लोकांनी रिस्पॉन्स द्यायला लागतो ह्यांना, विद्यार्थ्यांना मोठं शिकवायला.
हा आम्हाला आणि पोरांचे बघा यावं येते शेतकरी पोरं
आता सव्वीस जानेवारीला हो दाखवायचं जरा सव्वीस जानेवारीला माणसं येते ती.
हा.
आम्ही कसं आहे, जे सत्य ते सत्यच बोलणार मित्र आहे.